Dhananjay Munde यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची नाही, त्यांना जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवण्यात येत आहे. त्यामुळं भगवानगड त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे असं विधान करत भगवानगडाचे महंत Namdev Shashtri महाराज मंत्री Dhananjay Munde यांच्या पाठीशी उभे राहिले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाली. या घटनेनंतर संपूर्ण राज्याचं राजकारण ढवळून निघालं. या हत्या प्रकरणातील एक आरोपी वगळता सर्व आरोपींना अटक झाली आहे. यातीलच आरोपी Walmik Karad हा Dhananjay Munde यांचा निकटवर्ती असल्यानं मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होतीये. बीडमधील खंडणी, हत्या, भ्रष्टाचार, शेतकऱ्यांची फसवणूक अशा कृत्यांना Dhananjay Munde यांचा आशीर्वाद असल्याचाही आरोप होतोय. मुंडेंवर होणाऱ्या या सर्व आरोपांमुळे त्यांची प्रतिमा काहीशी मलिन झाली आहे. पण अद्याप या प्रकरणात त्यांचा राजीनामा घेतलेला नाहीये. ज्यांच्या विरोधात पुरावे सापडतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, मात्र केवळ आरोपांमुळे राजीनामा घेतला जाणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे. अशात महंत Namdev Shashtri यांनी भगवानगडही मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा केलाय. पण यात पाठिंब्यानंतर महंत Namdev Shashtri वादात सापडले आहेत. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होते. ते पोलीस आहेत की सीआयडी मध्ये आहेत असा सवाल खासदार बजरंग सोनवणे यांनी विचारलाय. शास्त्री यांच्या आरोपींची मानसिकताही समजून घ्या या विधानानंतर तर सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या या विधानाला त्यांचे परदेशातील फोटो, महागड्या गोष्टी अंगावर परिधान केल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात येतोय. तसेच त्यांना यासाठी कोण पैसा पुरवतं असंही विचारलं जातंय. याच सगळ्या राड्याच्या पार्श्वभूमीवर हे महंत Namdev Shashtri नेमके आहेत तरी कोण आणि त्यांच्यावर काय टीका होते पाहूया. नगर आणि बीड या दोन जिल्ह्यांच्या सीमारेषेवर पाटोदा तालुक्यातील डोंगरावर संत भगवान बाबा यांनी भगवानगडाची निर्मिती केली. भगवानगड मराठवाड्यातील अनेक जाती धर्मांचे श्रद्धास्थान, त्यातही वंजारी समाज या गडाला दैवत मानतो. भगवान बाबा यांच्या पश्चात भीमसिंह महाराज गडाच्या गादीवर बसले. याच भीमसिंह महाराज यांचे उत्तराधिकारी म्हणून दोन हजार तीन मध्ये नामदेव महाराज शास्त्रींची नियुक्ती झाली. भगवान बाबा वंजारी समाजातून येत होते. त्यांचे उत्तराधिकारी भीमसिंह महाराज हे राजपूत समाजाचे होते, तर शास्त्री हे वंजारी समाजातून येतात. नामदेव सानप असं त्यांचं नाव आहे. त्यांना सुरुवातीपासून वारकरी संप्रदायाचा लळा होता, त्यामुळे त्यांचं सुरुवातीचं शिक्षण आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेत झालं. त्यानंतर संस्कृत साहित्यात सर्वात कठीण असणाऱ्या न्यायशास्त्राचे शिक्षण श्री गुरु श्री एक हजार आठ स्वामी काशिकानंद गिरीजी महाराज द्वादश दर्शनाचार्य आनंदवन आश्रम कांदिवली येथे गुरुकुल पद्धतीने घेतलं. जवळपास नऊ वर्षे शिक्षण घेऊन वाराणसी विद्यापीठाची न्यायाचार्य ही पदवी त्यांनी संपादन केली. तसेच पुणे विद्यापीठातून एम ए मराठी पूर्ण केलं. वारकरी संतांची कूटरचना या विषयावर मराठवाडा विद्यापीठातून पीएच डी संपादन केली.
Namdev Shashtri यांची दोन हजार तीन मध्ये जेव्हा नियुक्ती झाली त्यावेळी भीमसिंह महाराज यांचा त्यांना विरोध असल्याचं सांगितलं गेलं, पण गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना गादीवर बसवण्यासाठी प्रयत्न केले. स्वतः Namdev Shashtri यांनी ही कबुली दिली होती. असं हे महंत आधी बीड जिल्ह्यापुरते मर्यादित होते, पण दोन हजार सोळा मध्ये पंकजा मुंडे यांच्याशी झालेल्या वादानंतर त्यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख झाली. गडाला राजकारणापासून दूर ठेवण्यासाठी महंत Namdev Shashtri यांनी पंकजा मुंडे यांना गडावर दसरा मेळावा घेण्यास परवानगी नाकारली. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार वाद झाले. पंकजा मुंडे अहंकारी झाले आहेत, त्यांना गड ताब्यात घ्यायचा आहे अशी टीका शास्त्री यांनी केली होती. त्या लोकांपासून तुटत चालले आहेत असंही ते म्हणाले होते. खरं तर गोपीनाथ मुंडे यांचे आणि भगवानगड यांचे जवळचे नाते होते, पण राजकारणापासून दूर ठेवायचे म्हणून शास्त्रींनी पंकजा मुंडे यांना विरोधाची भूमिका घेतली. त्यानंतर मुंडे यांनी गडाच्या पायथ्याशी मेळावा घेतला, जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. पुढे त्यांनी भगवान बाबांची जन्मभूमी आणि आजोळ सावरगाव घाट येथे दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. याच ठिकाणी त्यांनी विकास कामं करून भगवान भक्तिगड असं नाव दिलं. त्यावेळी पंकजा मुंडे यांना विरोध हा Dhananjay Munde यांच्या दबावातूनच केल्याचं बोललं गेलं होतं. Namdev Shashtri यांना Dhananjay Munde यांच्याबद्दल सुरुवातीपासूनच सॉफ्ट कॉर्नर असल्याचं दिसून येतं. त्यातूनच आता जुनी भूमिका बाजूला ठेवून शास्त्री यांनी राजकीय भूमिका घेतली आहे. शास्त्री यांचे परदेश दौऱ्याचे निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवतानाचे फोटो व्हायरल होत आहेत. त्यांचे महागडे कपडे, गॉगल आणि बूट परिधान केल्याचे दावे केले जात आहेत. त्यांना महागड्या गाड्यांचा शौक असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यांचा हा सगळा खर्च कोण करतं असाही सवाल विचारला जातोय. थोडक्यात Dhananjay Munde यांची बाजू घेऊन त्यांच्या पाठीशी उभं राहून आरोपींबद्दल ममत्वभाव दाखवून महंत Namdev Shashtri यांनी स्वतःहून वाद ओढावून घेतलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.